हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे की आज मी एक मस्त अशी भन्नाट आणि एकदम हेल्दी अशी एक रेसिपी बनवणार आहे. तर आज ती तुमच्यासोबत शेअर करणार आणि ती रेसिपी इतकी टेस्टी झाली आहे की तुम्हाला मी काय सांगू. बनवताना पहिली मला भीती वाटत होती की नक्की ती कशी बनेल, काय होईल, पण मी खरं सांगतो इतकी बेस्ट टेस्ट आली ना त्या रेसिपीला आणि मला प्रचंड आवडली. तर ते म्हणजे हेल्दी गव्हाच्या पिठाचे नूडल्स. म्हणजे बाकीच्या वेळेस आपण नूडल्स जेव्हा खातो तेव्हा आपण बाहेर ना नूडल्स आपले रेडीमेड असतात कडक ह्याच्यामध्ये, ते आपण पाण्यात टाकतो, मग ते बॉईल करतो, मग त्याच्यात ना पॅकेट मसाला असतो तो आपण यूज करून डायरेक्ट बनवतो. पण आज मी घरच्या घरी नूडल्स बनवणार आहे. तर आता मी पीठ मळून घेतलंय. ते पीठ म्हणजे गव्हाचं पीठ घेतलंय आणि त्यात मी फक्त 2 चमचे, जो आपण पोहे खातो ना, ज्याच्याने पोहे किंवा आपण काय काय चमचे मोजतो, तर ते 2 चमचे आपण मी त्यात मैदा घेतलाय. मैदा आपल्याला फक्त 2 चमचे वापरायचा आहे, आपल्याला जास्त मैदा यामध्ये वापरायचा नाही, कारण बाइंडिंग येण्यासाठी म्हणजे थोडंसं टेस्ट चांगली लागण्यासाठी म्हणून आपण यामध्ये मैदा यूज करणार आहोत. बाकीचं काही मैदा नाही घातला तुम्ही तरी पण चालेल. म्हणजे मैदा घालणं कंपल्सरी आहे असं अजिबात नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही घालू शकता, नाही घातला तरी पण चालेल. फक्त कणिक म्हणजे आपले गव्हाचं पीठ मळला थोडंसं किंचितभर मीठ घालून तरी पण चालेल. त्याच्यानंतर साचा असतो आपल्याकडे आपले चकली गाळण्याचा, त्याचा साचा बारीक साचा असतो ना आपल्याकडे. तर माझी एक प्रॉब्लेम त्यामध्ये हा झाला की मी थोडा जाड त्याचा साचा घेतला, ज्याच्याने गाळायचं असतं ते थोडं जाड घेतलं, म्हणून माझे ते थोडे पाण्यात पडल्यावर अजून बॉईल झाले म्हणून ते मोठे झाले. तर म्हणून तुम्हाला सांगेल, साचा घ्याल ना तेव्हा तो जरा छोटा साचा घ्या, गोल छोट्या गोलाचा. त्याच्यानंतर यामध्ये आता मी पीठ ते पूर्ण असं भरून घेतलंय. त्याच्यानंतर पाण्याला बघा मस्त दणदणीत अशी छान उकळ आली आहे. पाण्यामध्ये पण मी तेल वगैरे घातलं होतं, तुम्ही बघितलं असेल. पाण्याला पण एकदम छान दणदणीत अशी उकळ आली. उकळ आल्याच्या नंतरच आपल्याला हे यामध्ये सोडायचे आहेत. आता मी डायरेक्ट करतोय बघा, मी अशा पद्धतीचे छान असे नूडल्स गाळून घेतोय.
तुम्ही तुमच्याकडे जर हे असं पात्र अवेलेबल नसेल ना तर तुम्ही नॉर्मल हाताने आपण पोळी कशी लाटतो तशी चपाती लाटायची आणि त्याच्याने ते सुरीने ते कट करायचे असे, म्हणजे नॉर्मल आपली स्ट्रीप बसते ना तशा कट करायचे. तसे जरी केलात तरी पण चालेल. अशक्य आहे ज्यांच्याकडे म्हणजे कोणाकडे सगळ्यांकडेच असेल चकलीचं भांडं असं नाही, पण ऑलमोस्ट जे मराठी आहे त्यांच्याकडे नक्कीच असेल, कारण दिवाळीला तर चकलीचं भांडं लागतंच आपल्या मस्त असं चकल्या करायला. तर सगळ्यांकडे असेल तर त्यांनी नक्की हे यूज करा. साचा नसेल तर मग तुम्ही तसं पद्धत वापरू शकता, म्हणजे ती म्हणजे चपाती लाटायची आणि त्याच्या छोट्या छोट्या पट्ट्या कापायच्या, एकदम स्मॉल अशा पट्ट्या. एक परत कधी बनवेल ना तर तेव्हा तुम्हाला तशा पद्धतीने बनवून दाखवेल, म्हणजे एकदम छोट्या छोट्या पट्ट्या कापून छोट्या छोट्या अशा स्मॉल तशा कापून एकदा तुम्हाला एका दिवशी दाखवेल. तर आता बघा मी थोडा जो फ्लेम होता ना आपल्या गॅसचा मी थोडासा कमी केलाय आणि पाणी पण तरी बघा थोडंसं उकळतंय ह्याच्यावरतीच आहे, थोडासा गॅस माझा कमी मी लो ठेवलाय. आणि त्याच्यानंतर मी अशा पद्धतीने त्या सगळ्या ज्या होत्या माझ्या <laughs> पिठं होतं ते सगळं ते पूर्ण यामध्ये आता मी गाळून घेतलंय. मग याच्यानंतर आपल्याला हे उकडवायचं कसं आहे ना ते तुम्हाला सांगतो. तर आपल्याला कसं उकडायचं ते तुम्हाला सांगतो. तुम्ही जे उकडाल ना तर ते थोडंसं टेस्ट करून बघायचं, जर आपल्याला चांगलं वाटलं म्हणजे चवीला छान वाटलं म्हणजे कचकचीत नाही लागलं तर समजायचं की ते छान उकडलंय. तर त्यात मला पाणी थोडंसं बरं म्हणजे कमी वाटत होतं म्हणून त्यात मी पाणी घातलं बस. आणि अशा पद्धतीने एका ह्याच्यात चाळणीत घेतले आणि त्याला तेल लावून ठेवलं आणि ते त्या तोंडात टाकल्यावरती कचकचीत लागत नव्हते, म्हणजे ते छान पीठ शिजलंय आणि एकदम मस्त झालंय. त्यानंतर ही माझी झाडं आहेत बघा, एखाद दिवशी सर्व झाडं वगैरे तुम्हाला नीट असं क्लिअर दाखवेन जेव्हा त्यांचं छान क्लिनिंगचं काम करेन ना तेव्हा. तर अशा पद्धतीने तुम्ही मी पूर्ण नूडल्स बघा एवढा मस्त मोठे मोठे नूडल्स झाले होते ना खरं, आणि एकदम बेस्ट झाली. फक्त माझी एक चूक म्हणजे ती झाली की म्हणजे साचा जो होता ना तो मी फक्त मोठा घेतला, ही एक माझी चूक झाली, बस एवढंच झालं. नाहीतर बाकीचे माझे जे नूडल्स आहेत तर त्याला मी 10 पैकी 8 देईन, कारण त्यात माझीच चूक होती. 10 पैकी 8 का देईन, कारण मी त्यात मला भाज्या चिरायला तेव्हा कंटाळा आला होता खूप, म्हणजे खूप, पण मी फक्त कांदा चिरला. तर तुम्हाला खूप साऱ्या भाज्या तुमच्याकडे अवेलेबल होत्या, माझ्या घरी फ्रीजमध्ये आहेत भाज्या खूप बऱ्यापैकी आहे, सिमला मिरची, गाजर वगैरे मम्मी आणतच असते, पण मला चिरायला खूप कंटाळा आला होता, कारण ते तासा मग ते चिरा, मग म्हटलं ते जाऊ दे पटकन कांदा चिरतो म्हणजे तेवढा तरी. आणि मला तेव्हा आळस पण आला होता, त्याच्यामध्ये ही रेसिपी बनवली, पण ती इतकी बेस्ट होईल ना खरंच मला वाटलं नव्हतं. तर आता फोडणी कशी घालायची ते बघा तुम्हाला सांगतो. मी ते एक नॉनस्टिक कढई घेतली, असं नाहीये की नॉनस्टिकचीच घ्यायची, तुम्ही कुठलीही <laughs> कढई घेऊ शकता. त्यात तेल घालायचं, जिरं मला प्रत्येक गोष्टीत लागतं म्हणून मी जिरं थोडं तरी घालतो, आणि हिंग मी प्रत्येक ह्याच्यात घालतो. मला मम्मीने नेहमी सांगितलं की हिंग प्रत्येक ह्याच्यात घालायचं. आणि जिरं, जिरं मम्मीनी नाही सांगितलं, जिरं मला नेहमी प्रत्येक ह्याच्यात लागतं, मोहरी जिरं, पण यात मी मोहरी नाही घातली, फक्त जिरं घातलं आणि मग त्याच्यात ना हिंग घातलं. हिंग घातल्यानंतर मी अर्धा कांदा चिरला, कारण तो पण मला कंटाळा आला होता चिरायला, पण चिरला. आणि मग त्याच्यानंतर छान त्याला पण असं त्यात म्हणजे थोडंसं सॉटे करून घेतलं, म्हणजे चांगला रंग तर बदले तर नाही ठेवलं, कारण मला भूक पण लागली होती आणि तेवढाच मला कंटाळा पण आला होता. पण त्याच्यात एकदम छान अशी रेसिपी झाली, डोक्यात आली छान असं. कारण हे नॉर्मली मी इथे तिथे थोडंसं बघितलं होतं आणि एकाने सांगितलं सुद्धा होतं की रेसिपी अशी चांगली बनते. तर म्हटलं की जाऊ दे, सगळे ट्राय करतात, मग आपण पण ट्राय करूया. तर मी अशी रेसिपी म्हटलं ट्राय करू. त्याच्यानंतर मग काय ह्यात घातलंय मी, कांदा घातल्याच्या नंतर त्यामध्ये मोहरी घातली, हिंग घातलं, कांदा घातला, तेल तापल्यावरती या सगळ्या गोष्टी घातल्या. त्याच्यानंतर एकदम थोडीशी यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट घातली. अद्रक लसूण नाही घातलं तरी चालेल, फक्त लसूण घातला तरी पण चालेल, पण याच्याने टेस्ट खूप मस्त येणार. त्याच्यानंतर मी थोडंसं मीठ घातलंय, कारण ह्यामध्ये जो आता मी मसाला वापरणार त्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं, तर म्हणून त्यात मीठ घालण्याची सुद्धा गरज नाही लागणार, पण मी थोडंसं घातलंय. त्याच्यानंतर यामध्ये मी घरगुती मालवणी मसाला जो असतो ना तो अगदी थोडासा घातलाय. तुम्ही बघू शकता मी केवढासा मसाला घातलाय, एकदम थोडासा, एकदम म्हणजे खूप थोडासा घातलाय, कारण मला त्याचा जास्त फ्लेवर नको होता. कारण मी बाहेरचा एक मसाला आणला होता, तो म्हणजे मॅगी मसाला. तर हा मॅगी मसाल्याचा पूर्ण एक अख्खा पोच मी त्यामध्ये टाकलेला आहे, पूर्णच्या पूर्ण. थोडासा पण ठेवू नका, पूर्ण टाका त्यामध्ये, तर एकदम बेस्ट तुम्हाला टेस्ट येईल. पहिले मी अर्धा टाकला, अर्धा टाकल्यानंतर तो पहिला तेलामध्ये छान नॉर्मल हे करून घेतला. मग याच्यानंतर आपले नूडल्स बघा, नूडल्स अजिबात चिपचिप झाले नाहीत हा, म्हणजे असे नॉर्मल बाहेरचे रेडीमेड नूडल्स चिपचिप होतात ना, तसे अजिबात चिपचिप झाले नाही. एकदम एकूण एक जो नूडल होता ना तो पूर्णच्या पूर्ण सुटता होता, सुट्टा होता, एकदम मस्त नूडल्स झाले. त्याच्यानंतर वरण आता मिक्स केलं, त्याच्यानंतर छान असं त्यावरती आता कोथिंबीर घातली आहे आणि कोथिंबीर मला पण आवडते म्हणून मी घातली कोथिंबीर. आणि त्याच्यानंतर मस्त आता एन्जॉय करणं. ह्यावरती तुम्ही थोडंसं सोया सॉस, चिली सॉस असेल तर तुम्ही तो ॲड करू शकता. आणि वरनं मी केचप घातलंय, केचपने तर अजून बेस्ट टेस्ट येते त्याच्यासाठी, म्हणून मी यामध्ये केचप ॲड केलं. केचप तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातला तरी पण चालेल. आणि पण केचपमुळे ना एक वेगळी टेस्ट त्यामध्ये येते. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की या तुम्ही मध्ये टाकू शकता ते म्हणजे ऑरेगॅनो, चिली फ्लेक्स. मेन म्हणजे चिली फ्लेक्स यामध्ये टाका, चिली फ्लेक्स खूप म्हणजे खूप म्हणजे खूप बरे पडते, तर चिली फ्लेक्स तुम्ही यामध्ये नक्की टाका. आणि ॲरोगॅनो टाकलात तरी चालेल, नाही टाकलात तरी पण चालेल. मग त्याच्यानंतर झाली संध्याकाळ आणि आज होता शनिवार, सॉरी आज होता शनिवार. तर शनिवारचं मग मी कालभैरव अष्टकम नक्की लावतो. शनिवारचं तुम्ही 11 वेळा पाठ असतो ना तो नक्की लावा कालभैरव अष्टकमचा. तर हे असं छान त्यामध्ये चित्र वगैरे दिसतात ना, म्हणून मी टीव्हीवरती लावतो नेहमी. बघा पूर्ण माझं ते ऐकून ऐकून सुद्धा कधीतरी पाठांतर होतं आणि मी लावतच असतो. जास्त करून मी विष्णू सहस्त्रनाम घरामध्ये सकाळच्या वेळेला लावतो, जेव्हा माझी पूजा होते ना तर अर्धा तासाचं विष्णू सहस्त्रनाम असतं, स्पॉटीफायवरती लावतो मी, देवांकडे म्हणजे मोबाईलवरती लावतो आणि मग ते टीव्ही सॉरी मंदिरामध्ये ठेवून देतो, म्हणजे त्याच्याने विष्णू सहस्त्रनाम तिथे पठण होतं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची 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 अशी महत्त्वाची गोष्ट जी मला तुम्हाला सर्वांना दाखवायची आहे तर ती काय आहे तर ते तुम्हाला इथनंच आता समजलं असेल. ते म्हणजे आता माझ्या दोन्ही ज्या मी ऑर्डर केल्या होत्या ना गोष्टी, त्या दोन्हीच्या दोन्ही ऑर्डर मला आता मिळालेल्या आहेत. आणि आज मला खूप ऑर्डर एकदम असं खूप मन माझं एकदम आनंदित झालं. कंटाळा आला होता मला रेसिपी करताना, पण थोडंसं खाल्लं, थोडंसं झोपलो, म्हणजे थोडं रिफ्रेश झालो. त्याच्यानंतर मला दोन्ही माझ्या ऑर्डर मिळाल्या. उठल्यावरती पण थोडासा मला कंटाळा आला, मग मी दिवाबत्ती केली, थोडंसं पॉझिटिव्ह वाटलं दिवाबत्तीनंतर. आणि मग त्याच्यानंतर मला ह्या ज्या ऑर्डर मिळाल्या त्याच्याने मग माझं मन अजून एकदम मस्त असं झालं, एकदम फ्रेश फ्रेश. तर ते म्हणजे हे मला हवं होतं ते म्हणजे विष्णूंचं शंख चक्र आणि नाम, जे कुंचनच्या पूजेसाठी मला हवं होतं, धनलक्ष्मी कुंचनच्या पूजेसाठी. कारण माझ्याकडे जो कुंचम आहे ना तर त्याच्यावरती हे कोरलेलं नाहीये, तर म्हणून हे मी सेपरेटली असं घेतलंय. तर हे मी ऑनलाईनच घेतलंय. तर तुम्हाला याचे एकदा नंबर देईन, तुम्ही ऑर्डर करायचं असेल तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. कारण मागच्या वेळेस मी ते धनलक्ष्मी कुंचनच्या पूजेमध्ये जे जे सामान मागवलं होतं, जे तुम्हाला मी दाखवलं होतं, त्याचं खूप जणांनी विचारलं, दादा लिंक द्या, लिंक द्या. तर आम्ही ऑर्डर नंबर दिलेला आहे, तुम्ही तो ऑर्डर नंबर त्या ॲपवरती टाकलात ना, मग त्याच्यानंतर तुम्हाला ते तुमच्यासमोर येऊन जाईल जे ते मी ऑर्डर केलंय. तर एकदम सुंदर आणि एकदम रेखीव आहे बरं का, एकदम म्हणजे असं पोकळ किंवा असं हे नाही, छान आखीव रेखीव नाही, छान एकदम रेखीव आहे. तुम्ही ते चक्र बघाल ना तर ते एकदम खूप छान असं रेखीव आहे. आणि मग त्याच्यानंतर ते म्हणजे आता हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जी मला तुमच्या सर्वांसोबत शेअर करायचीच होती. हा जो मोदक स्टीमर आहे ना तो मला की म्हणजे मोदक मेकर जो आहे ना तो मला बऱ्याच दिवसापासून घ्यायचा होता. मी मम्मीला सांगत होतो की आपण एखादी म्हणजे घेऊया कधीतरी, आणि त्याचा योग आला तो म्हणजे आम्ही डीमार्टवरती हा मी ऑनलाईन परचेस केला आहे. डीमार्टवरती मी ऑनलाईन मागवला आहे. 20 CMचा आहे मोदक मेकर आणि एकदम बेस्ट क्वालिटी आहे. मी तर तुम्हाला सांगेल तुमच्याकडे ॲप असेल ना तर तुम्ही नक्की, आणि तुमच्याकडे जर हे नसेल ना तर तुम्ही नक्की ऑर्डर करा. म्हणजे पैशाच्या मानाने 600 रुपये कॉस्ट मला ही पडली, 600 रुपये ऑनलाईन मला मिळाला, पण त्याच्यावरती प्राइस दिली आहे 1280 रुपये, म्हणजे 1280 रुपये त्यावरती प्राइस आहे. पण मला कॉस्ट वाईज हा मला 600 रुपयाला पडला, पण मला कॉस्ट वाईज इतकं बेस्ट प्रोडक्ट मला मिळालंय. ते म्हणजे आता पहिलं तर हे तर एक छान असं ग्लास लीड आणि त्याच्याबरोबर मला काचेची जी ग्लास लीड मिळाली, त्याच्याबरोबर ते जाळीचं भांडं मिळालं. आणि त्याच्यानंतर हे जे भांडं आहे ना हे त्यामध्ये आपण पाणी ठेवायचं आणि वरती त्याच्यावरती ते अटॅच होतं. तुम्हाला मोदक मेकर माहिती असेल आता, मोदक म्हणजे स्टीमर असतो ना, ह्याच्यामध्ये आपण काय काय शिजवू सुद्धा शकतो. आणि याचं 2 in 1 use तो म्हणजे हे जो खालचा हा जो तुम्हाला आता मी भांडं दाखवतोय तर हे आपलं गॅसवरती पण चालणार आणि इंडक्शनवरती सुद्धा चालणार. तुम्हाला माहिती आहे सर्वांना माझ्याकडे इंडक्शन पण आहे आणि गॅस पण आहे. आणि सगळ्यात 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 महत्त्वाची गोष्ट की क्वालिटी, स्टील कसं आहे तर ह्याचं स्टील स्टेनलेस स्टील आहे, एकदम बेस्ट क्वालिटीचं स्टील आहे. हा कुठला पेड प्रमोशन नाही आहे, पण तुम्हाला सांगतो एकदम बेस्ट असं छान स्टील आहे. आणि ते जे तुम्हाला आता मी भांडं मगाशी दाखवलं ते जाड आहे एकदम, मेन म्हणजे खूप जड भांडं आहे. त्याच्यानंतर ही जी ग्लासची लीड दिली ना ती पण मला खूप आवडली. ते म्हणजे जे पकडायचं स्टँड दिलंय ते खूप महत्वाचं आहे, ते म्हणजे स्टीलचं दिलंय. काय काय वेळेस प्लास्टिकचं असतं, आम्हाला त्याचीच भीती होती, मला तर त्याची स्पेशली भीती होती. काय काय वेळेस प्लास्टिकचं असतं, पण नाही, ते पण मला छान स्टेनलेस स्टीलचंच मिळालं. त्यानंतर हे जे भांडं आहे ते थोडंफार हलकं, इतकं पण हलकं नाही आहे, त्याला जड आहे थोडं, पण जड पण आहे, पण एकदम बेस्ट क्वालिटीमध्ये हे मला मोदक स्टीमर मिळालंय. म्हणजे यामध्ये आपण अळूवडी, कोथिंबीर वडी, काही भाज्या वाफवायच्या असतील फक्त तर आपण त्या पण करू शकतो. मोदक, कुठल्याही प्रकारचं जे काही वाफवायच्या गोष्टी, आता आपण जे पापडचं पीठ आपल्याला जेव्हा वाफवायचं असतं तेव्हा पण आपण ह्यामध्ये वाफवू शकतो. मी आता लवकरच पापड करणार आहे ना, तर तेव्हा तुमच्यासोबत रेसिपी नक्की शेअर करेन पापडाची, काय काय करायचं आहे ते. त्यानंतर हा जो तुम्हाला हे जे भांडं आहे तर मग तुम्ही हात, मी माझा पूर्ण हात पण त्यामध्ये घालून दाखवला की पूर्ण माझा हात त्यामध्ये म्हणजे तो माझा पंजा आहे तो पूर्ण त्यामध्ये जातो आणि एकदम बेस्ट क्वालिटीमध्ये मला हे प्रोडक्ट मिळालं. म्हणजे मला विचारही केला नव्हता की इतकं छान मिळेल, पण पैशाच्या मानाने म्हणजे 600 रुपये या कॉस्टनी 599 या रुपयाने मला बेस्ट म्हणजे बेस्ट, सर्वात बेस्ट, म्हणजे याला मी 10 ऑन 10 देईन. इतकं छान प्रोडक्ट मला रिसीव्ह झालं. आणि ते म्हणजे पूर्ण असं सेटच येतो, 3 ह्याचा पण भेटतो, पण मी आज 2 ह्याचा मागवलाय सेट. 3 ह्याचा थोडा कॉस्टली आहे, मी म्हणजे 1000 प्लस आहे तो. तर असं त्यावर बघा पूर्ण बॉक्स आहे, त्यावर तुम्ही आम्ही बॉक्स पण तुम्हाला दाखवला आहे आणि एकदम बेस्ट आहे. त्यानंतर तुम्ही परत प्राइस बघा, ती म्हणजे 1280, म्हणजे 1280 रुपये त्याची प्राइस आहे. तर आजची अशी सिंपल माझी खरेदी आहे. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आता उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.